हॅलो फ्रेंड, Sarika Narwade या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर कसे आहात सगळे? मस्त मजेतच असतील. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि खूप दिवसानंतर व्हिडिओ शूट केलेला आहे. त्याचं कारण असं आहे की खूप कामाची धावपळ होती, त्यामुळे काही व्हिडिओ शूट करायला मिळाला नाही. तर हा सकाळी साडेसहा वाजता व्हिडिओ शूट केलेला आहे. तर सगळा स्वयंपाक वगैरे झाला आणि दिवसभर पोळी नरम राहावी त्यामुळे स्टीलच्या डब्यात ठेवून दिली आणि मिस्टरांसाठी चहा बनवण्यासाठी चहापत्ती आणि साखर टाकून ठेवली, जेणेकरून मी निघून गेल्यानंतर ते उकळून घेतील तो चहा. आणि इकडे तुम्ही पाहू शकताय कपडे पण धुवून झालेले होते, किचन ओटाही सगळा आवरून झालेला होता. तर त्यानंतर कपडे सुकायला टाकले आणि कामाला जायची तयारी केली. तर पाऊस कुठेतरी थांबलेला होता, कंटिन्यू चालूच आहे. तर थोडंसं सूर्याचं तोंड पण दिसलेलं होतं. आणि त्यानंतर मी पोचले ए बी बी सर्कलवर. तर ए बी बी सर्कलवर थांब थांबली थोड्या वेळ. त्यानंतर मग ताई आणि त्यांचा मुलगा घ्यायला आले मला. मग आम्ही तिघंजणं गाडीमध्ये जिथे त्यांनी कॅन्टीन चालवायला घेतलेले आहे तिथे गेलो. तर झालं असं की त्यांना कुक मिळाला नाही, त्यामुळे मला सात आठ दिवस ते बोलले की तू चल आमच्यासोबत. तर एक साईडला चहा ठेवून घेतला, एक साईडला दूध ठेवलं आणि उपमाची ऑर्डर आलेली होती. तर ताई म्हणे मी रवा भाजते. मग मी नंतर त्याला फोडणी दिली उपम्याला. आणि तुम्ही पाहू शकता इकडे पावाडे पण तळून ठेवलेले आहे. आणि थोडं शांत झालं सगळं, चहा नाश्त्याची वेळ निघून गेल्यानंतर मग थोडं बसली आणि संध्याकाळी सुट्टी झाली तर घरी आली. तर तुम्ही पाहिलं माझा चेहरा कसा होता. आणि सकाळी एवढा आवरून गेलेले तर असा ओट्यावर पसारा घातलेला होता यांनी दोघांनी. आणि येताना भाजीपाला घेऊन आले. तर आता स्वयंपाक बनवते. आवडला असेल व्हिडिओ तर कमेंटमध्ये नक्की सांगा.